ब्लाऊज कटिंगचं काम चालू होतं माझं, ब्लाऊज कटिंग. मी पण ब्लाऊज कापलं, दोन कापलं, दोन राहिले. तर लाईट गेली होती ना सकाळपासून, लाईटच नव्हती. सात वाजता लाईट आली. एका सकाळी जी लाईट गेली ती ती संध्याकाळी सात वाजता लाईट आली. मग म्हणलं आधी स्वयंपाक करून घ्यावा. स्वयंपाक केला. स्वयंपाक काय केला, चपाती आहे सकाळची, घेवड्याचं पावट्याचं कालवण आहे, मग कोबी आणि भात केला. ही एक ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, ही एक, ही सासूबाईंचं दोन ब्लाऊज आहेत, अजून दोन राहिले तर पण त्याला काय अस्तर हे नाही म्हणून राहिले. तर आता ही दोन ब्लाऊज कट करून घ्यायचे. तर काय करायचं, ही जी दिवाळीला साडी घेतलेली होती पैठणी, त्याच्यावरचा ब्लाऊज आहे मोरपंखी कलरचा. शिवल्यानंतर ना एकदम भारी दिसेल ही ब्लाऊज. धड तर मैदाळी आहे त्याच्यात, काय सांगायचं. काय बनवलाय बेत, भात वापा निघते ते अजून. आणि हे बनवलेलं आहे मी कोबी, लय बारका कोबी होता, दहा रुपयाचा आणलेला कोबी. कधी पावशेरा होता का फ्लावर कोबी, पण आता पावशेरा विकते ती. म्हणजे सिटी ठिकाणी काय माहित नाही बरं का, पण गावाकडं तर असं कोबूचा कांदा, फ्लावरचा कांदा असं दहा रुपयाला पंधरा रुपयाला भेटायचा. पण आता तसं नाही, पावशेरवर आहे. दहा रुपये पावशेर, पंधरा रुपये पावशेर, मग किलोचं दीड किलोचं हे भरतो कोबी. आता हे किती दहा रुपयाचा आणला होता, किती पावशेर होता का काय होता काय माहिती. एकदम म्हणलं आता संध्याकाळच्या कालवणात करावं आपलं, हे केलं मी. सकाळी केलं होतं पावट्याचं कालवण, पावटा अजून काय चपाती, काय करायचं नवऱ्याच्या डब्याला.
तर त्यांना बी उशीर होतं आहे. पण माझं ब्लाऊज कटिंगचंच काम चालू होतं, करावं म्हणलं ब्लाऊज कटिंग. राहिल्या दोन आहेत ते पण करून घ्यावं. काय करताय हो? हा
मी काढतोय
हाय का सुई त्यात?
नाही
होते की आहे त्याला फडक्याला, हाय त्याच फडक्यात आहे.
कुठे
कशाला पाहिजे सुई? हां कशाला पाहिजे सुई तुम्हाला?
असं ते घेतले
पण कशाला पाहिजे?
बक्कल लावायचं आहे
कुठे बरं देऊ का लावून? हां बघू ते बारक्या सुई नाही येत लावाय, त्यांना नाही येत.
दे आता राहू दे.
दे बघू कुठलं लावायचं.
काम आता सतरा जवळ उठले
बघू मोठे गुंडे आहे की, मोठ्या गुंड्या लावायचे माहिती टिकते ते.
लाव
दे गं त्याला मोठ्या गुंड्या लावायच्या मध्ये दुसरं तुटत नाही. इथं बी लावायचे का?
हो
आणि इथं येऊ बसत नाही काय?
कुठे नाही ना तिथे देवाळ होतोय तिथे लूज होतोय तिथे टाईट म्हणजे काय.
असं काय उलट इथं आवाळ होत असं, इथं ढिल्लं होत असं.
हा असं हा असं प्रकार आहे.
मग आवाळ करायचं का?
नाही ढिलं करायचं उलट.
मग ढिल्लं होत आहे की इथे, ही हे म्हणलं ढिल्लं आणि इथं आवाळ.
नाही ना तिथं आवाळ होतोय. हा तिथं आवाळ ढिलं करायचं.
मग कुठे इथं बसू का?
हां
बसावते ते ह्याला हुक काय त्याला म्हणतात, हुक गुंड्या. मोठ्या गुंड्या टाकल्या का? ते बारक्या गुंड्या टाकलेल्या आहेत त्यामुळे ते होत आहे तुट तुटलेले आहे ते. ही असली गुंडी अजिबात तुटत नाही.
त्या टाकी आहे का माझ्या इकडं खराब झाली.
भाऊजाईचा व्हिडिओ बघितला, भाऊजाईचं भाऊजाईचं काय काय तिचं वैयक्तिक मत आहे ते. आता जगाच्या जगाच्या आखरीत तीच त्या घरची सून आहे, जगाच्या आखरीत तीच सासर वशीन आहे. आणि मला तर असं वाटतंय आता तिच्या बोलण्यावरनं की तिला लईच जाच आहे, लई म्हणजे लईच जाच आहे असंच वाटतंय बाया मला तर. आता जाच कोण करतं ही बी काय कळाना झालं, इतकाच जाच आहे वाटतं तिला. आता राहिला इथे हिळेमध्ये तर आपण काय तिला बोललो बी नव्हतो, काहीच बोलली नव्हती मी तर तिला. उलट मी तर तिला चांगलं बोलली होती, एका शब्दाने तिला वाईट काय सुद्धा बोललं नव्हतं मी.
ज्यानं बोल त्याला बोलायचं ते सगळ्याच. आता कसं झालं माहिती आहे का, त्या आमच्या आईला म्हणजे आमच्या आईला फोनवर बोलायची सुद्धा चोरी झाली आता भाऊजाईमुळं. आता तिचं म्हणणं काय माहिती आहे का, तीन चार दिवस झाले बॅलन्स संपलाय असं तिचं म्हणणं आहे. पण आता बॅलन्स संपला तर बरेच दिवस झालं बरं का, मीच बॅलन्स केलेला होता तिला. पण तिचं म्हणणं आहे की आत्ता दोन चार दिवस झाले बॅलन्स संपलाय, आत्ता लय दिवस नाही, आत्ताच दोन चार दिवस झाले बॅलन्स संपलाय. आणि रोज फोन आहे तर रोज, आणि रोज तिचाच विषय चालू आहे त्या फोनवर. एक दिवस खडा नाही, रोज तिचाच विषय चालू आहे त्या फोनवर. आणि त्या फोनवर तर तिचा विषय ऐकून आहे का तरी पण ती गटगिळती असं तिचं म्हणणं आहे. पण आता मग मला हेच विशेष वाटायला लागलंय की आम्ही आमच्या आईला फोन करून बोलावं का नाही फोनवर, ही लय मोठी चोरी झाली आहे. कारण की आम्ही आमच्या पद्धतीनं फोन करतो, त्या आव्याच्या मनाला आलं तर ती फोन उचलतो, त्याच्या मनाला नाही फोन आला तर ते उचलत नाही. भला दांडगा एवढा मोठा जरी त्याच्याकडे मोबाईल असला तर तिचं म्हणणं आहे की लय मोठा मोबाईल आहे त्याच्याकडे, एवढा मोठा जरी मोबाईल असला तर ते काय कामाचं आहे, काय कामाचं आहे? त्या टायमाला फोनच उचलत नाही की तो, टायमाला ती फोनच उचलत नाही. आता आज सकाळच्याला पण मी फोन केला होता तेव्हा उचलला होता, तर त्यात तिला सर्दी खोकला काहीतरी झालेला आहे, सर्दी खोकला झालेला आहे. तर बोलत होती, तर तिला म्हणलं जा बाया सरकारी दवाखान्यात. आता तिचं असं बी म्हणणं आहे की तुम्ही ऐकलंय का नाही, तुम्ही त्यांच्याच तोंडनं ऐकलंय का नाही की आईचं रोज फोन येते तर, आणि अशी सांगते आहे की तुझ्या लेकांचं सांगू नको आणि तुझ्या सुनांचं सांगू नको. साहजिकच आहे, मीच बोलली होती ती व्हिडिओमधून, मीच काढलेला आहे व्हिडिओ ते. कारण की ज्या ज्या टायमाला फोन येईल ना त्या त्या टायमाला काही ना काहीतरी असतंच. अजिबात गुढीचा फोन नसतो या, बिगर टेन्शनचा एक सुद्धा फोन नसतो या. ह्यानं हे असं केलं, त्यानं ते तसं केलं. आता लेक लेकांची लग्न झाल्या ती लेकांना बायका आल्या त्या म्हणल्यानंतर एक साहजिक आहे आपण बोलू शकतो बोलता बोलता, तुझ्या लेकांचं सांगू नको बाय, तुझ्या सुनांचं सांगू नको, साहजिकच आहे. विषय असा नाही की रोजच फोन करून त्या थोरल्या भाऊजाईचंच गुणगान गान बसती गान बसती ती गात बसती, असा बी काय विषय नाही. म्हणजे मला तर खरंच विषय वाटायला लागलाय की आता आय होणार नाही, फोन बी नाही करावं, तिला बोलावं पण नाही. तिचं असं बी म्हणणं आहे की मला असं ऐकावं लागतंय की तुमच्या म्हणजे नंदांच्या मोहरं मोहरं करायचं नाही म्हणून, तर नको करू बाया, करू नकोच. तू नाही केलं म्हण काय राहील का? देवाने दोन हात दिल्यात, दोन पाय दिल्यात, बघू आम्ही आपलं. तू नको जास्त लोड घेऊ, बाळातीन हाईच, स्वतःची काळजी घे, काळजी घेऊन राहा. जास्त लोड चांगला नसतोय. आणि मी ऐकून घेणार नाही आणि मी बोलणार आणि मी ऐकून घेत नसतील, मी सगळ्याला बोलत असतील. मी उत्तर दे, उत्तर दे, काय उत्तरं द्यायचे ती दे तुला. तुला कोणी कोणी नको म्हणलं उत्तर देऊ नको म्हणून का तुझं तुला तोंड दाबलंय की तू बोलू नको म्हणून सांग, बोल. हां, पण ह्या गोष्टीचं मला विषय वाटतं की केलं का नाही परक, केलं का नाही परक. मी ह्या घरची सून आहे हे जाणवून दिलं. आता तो घरची त्या सूनच आहे की ग बाई, सून म्हणल्यावर सूनच आहे का नाही तू? हां, कोण आहे तू त्या घरची सूनच आहे ना. लेकीमध्ये सुनामध्ये फरक करून दिला का नाही, जाणवून दिला का नाही. आता बोलायला लय आहे पण जाऊ दे, मरू दे, नको जास्त बोलण्यात काय अर्थ नसतोय बरं का. नाही आम्ही केलं तुझं काहीच नाही, आम्ही तुला जवळची धरत. तुझं म्हणणं आहे ना आम्ही तुला जवळची नाही धरत, लईच तुला जाच हाट आहे, लईच तुला आम्ही बोलतोय, लईच तू अशी पार तुला दाबूनच ठेवलेलं आहे असं तुझं म्हणणं आहे, तर तसं तुझं म्हणणं. पण ते तुझ्या बी जीवाला माहिती आहे की तू किती ऐकते, किती नाही ऐकत, किती तुला जाच आहे, किती नाही जाच, हे तुझ्या बी जीवाला माहिती आहे आणि ते आमच्या बी जीवाला माहिती आहे. बरोबर आहे का नाही? पण राहिला विषय मला ह्या गोष्टीचं बोलायचं आहे की तुझी म्हणते का नाही रोज फोन येते तर रोज फोन येते तर तर रोज फोन करावा का नाही आम्ही आमच्या याला करावा का नाही? आता रोज तर फोन नाही, कारण की बॅलन्स तर मी टाकलेला होता, स्वतः मी टाकलेला आहे बॅलन्स, त्यामुळं मला माहिती आहे टाकलेला होता मी तिला बॅलन्स तवा. ही जी डिलिव्हरी झाली बारा तारखेला, तर त्याच्या आदल्या म्हणजे दोन दिवस आधी म्हणजे दहा तारखेला बॅलन्स टाकलेला होता तिचा मी. आता डिसेंबर महिना चालू आहे, हां डिसेंबरच महिना चालू आहे आता. तर गेल्या महिन्यात मी काहीतरी बॅलन्स टाकलेला तिला, तर अठ्ठावीस दिवसाचा काहीतरी बॅलन्स होता ते असं. बॅलन्स संपला की लगेच ती एअरटेलचं सिम कार्ड बंद पडतं. काय झालं?
कोणी उठली.
बरं असू दे, जाऊ दे मरू दे, आता काय करायचं, जी कोणी बोलत ती आहे म्हणायचं, तसंच काय करायचं.